राज्यातील प्राथमिक आणि खाजगी प्राथमिक शाळांमधील रिक्त शिक्षकांची 50,000 पदं दोन टप्प्यांमध्ये भरण्याची प्रक्रिया शासनाकडून सुरू आहे. दरम्यान Kolhapur जिल्ह्यातील सुमारे 1400 जागांची भरती प्रक्रिया पवित्र पोर्टलद्वारे राबवण्यात येते. त्यासाठी Kolhapur जिल्ह्यातील हजारो शिक्षक उमेदवारांची नोंदणीही करण्यात आली, पण प्रत्यक्षात जिल्ह्यातील 200 ते 300 जागाच भरण्यात आल्या. उर्वरित शिक्षकांची रिक्त पदं भरण्याकडे राज्य शासन टाळाटाळ करत असल्याचा आरोप उमेदवारांनी केलाय. त्यामुळे 12 सप्टेंबरपर्यंत जिल्ह्यातील रिक्त जागांची माहिती जाहीर करावी, अन्यथा 18 सप्टेंबर नंतर अन्नत्याग आंदोलन करण्याचा इशारा उमेदवारांनी दिलाय.
राज्यातील शिक्षकांची रिक्त असलेली 50,000 पदं दोन टप्प्यात भरण्याचा निर्णय शासनानं घेतलाय. त्यासाठी जिल्हा परिषदेच्या पोर्टलवर जाहिरातही देण्यात आली. मात्र पदांची अंतिम निश्चिती करताना 10% पदं कपात करण्यात आली. शिवाय बऱ्याच जिल्हा परिषद प्रशासनांनी आणि खाजगी व्यवस्थापनांनी पवित्र पोर्टलला रिक्त जागांची माहितीच दिली नाही. त्यामुळे ही भरती प्रक्रिया अपूर्ण अवस्थेत आहे. दुसरीकडे Kolhapur जिल्ह्यातील 1400 शिक्षक भरतीसाठी पात्र असलेल्या हजारो शिक्षक उमेदवारांनी पवित्र पोर्टलकडे नोंदणी केली आहे. मात्र प्रत्यक्षात 200 ते 300 जागा भरण्यात आल्यात. उर्वरित जागा भरण्यासाठी वारंवार पाठपुरावा करूनही शालेय शिक्षण विभागानं त्याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप शिक्षक उमेदवारांनी केलाय. त्यामुळे रिक्त झालेल्या पदांची भरती प्रक्रिया पवित्र पोर्टलवर जाहीर करावी, सर्व जिल्हा परिषदांनी रिक्त पदांच्या जाहिराती घोषित कराव्यात, नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार कोणत्याही शाळेमध्ये शिक्षक पद रिक्त न ठेवण्याची तरतूद पाळावी, 12 सप्टेंबरपर्यंत उर्वरित रिक्त पदांची प्रक्रिया सुरू झाली नाही तर 18 सप्टेंबर नंतर अन्नत्याग आंदोलन करण्याचा इशारा उमेदवारांनी दिलाय.
आमच्या 10% रिक्त जागा, रिक्त अपात्र गैरहजर जागा आणि खाजगी संस्थांच्या ज्या जागा आहेत त्या 100% क्षमतेने आपल्या आमच्या Kolhapur आतून भराव्यात. आणि जर तुम्ही आचारसंहितेपूर्वी जर ह्या जागा आम्हाला उपलब्ध करून दिल्या नाहीत, टॅब जर उपलब्ध झाला नाही, तर आम्ही 18 तारखेला आम्ही पूर्ण महाराष्ट्रातील महिला अन्नत्याग उपोषण करत आहोत. पुणे आयुक्तालयासमोर आमचं हे 18 तारखेला अन्नत्याग उपोषण सुरू होईल. केसरकर साहेब, त्याच्या आधी तुम्ही ही सर्व कार्यवाही पूर्ण करा.
आचारसंहिता लागण्यापूर्वी भरती प्रक्रिया पूर्ण करण्याची मागणी यूथ स्टुडंट्स असोसिएशन आणि उमेदवारांनी केली आहे. यावेळी श्वेता गलगले, मृदुला कुलकर्णी, प्रतिभा मगदूम, विजयकुमार रणदिवे, संजय जिरगे उपस्थित होते.